नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण माझ्या तासाला पाहणार आहोत ही जी सारणी तुम्हाला इथे फळ्यावर मांडून दिलेली आहे, ती सारणी भरून घेतानाच तुम्हाला मी ह्या घातांकित संख्या, त्यांचा पाया, घातांक, त्यांचं गुणाकार रूप आणि किंमत आणि त्याच्याबरोबरच ही उदाहरणं कशी सोडवायची तेही तुम्हाला मी शिकवणार आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करूया. लगेच सुरू करूया आपण सारणी पूर्ण करायला. घातांकित संख्या आता ही आहे, हिला म्हणतात घातांकित संख्या, म्हणजे हिच्या डोक्यावर हा घात लिहिलेला आहे म्हणून ह्याला म्हणतात घातांकित संख्या. आता हा जो घात लिहिलेला आहे त्याच्या आधी तुम्हाला मी थोडक्यात समजवते. आता समजा 2 ही एक संख्या आहे, 2 नको 5 घेऊया, इथे दिसत नसेल तर इथे मांडते मी. 5 ही एक संख्या आहे, त्या 5चा घात मी 2 लिहिला आहे, तर त्याचं वाचन करताना 5चा वर्ग म्हणतात. काय बोलता म्हणजे ज्यावेळी 2 हा घात असतो त्यावेळी वाचायची पद्धत वर्ग आहे. 5चा घातांक 2 म्हटलं 3 प्रकारे वाचलं जातं. 5चा वर्ग म्हणतात त्याला, 5चा घातांक 2 म्हणतात किंवा 5चा घात 2, तिन्ही प्रकारे वाचलं तरी ते बरोबरच आहे. घातांक म्हणा, घात म्हणा, आणि 2 ह्या संख्येला नाव आहे वर्ग. समजा 5चा घातांक 3 आहे, 5चा घातांक किती आहे, 3 आहे, तर ह्याचंही वाचन 3 प्रकारे होते. 5चा घातांक 3 म्हणतात, घात म्हणा किंवा घातांक म्हणा, आणि 3ला घन सुद्धा म्हणतात. जसं 2ला वर्ग म्हणतात तसं 3ला घन म्हणतात. बाकी सर्व पुढच्या ज्या संख्या आहेत म्हणजे 4 पासून त्यांचं काही वेगळं वाचन नाही, त्याला घातांक 4 म्हणा किंवा घात 4 म्हणा, दोन्ही प्रकारे वाचलं तरी बरोबर आहे. फक्त ह्या दोघांना वर्ग आणि घन असं यांचं वाचन तुम्ही करू शकता. तर ही जी पहिली संख्या दिली आहे मी घातांकी, 3चा घातांक 4 आहे, तर ह्या 3ला पाया म्हणतात. 3ला काय म्हणतात, पाया. लक्षात ठेवा, कधी कधी गाळलेल्या जागी वगैरे विचारलं जातं, संख्या दिली जाते आणि ह्या संख्येतला पाया कोणता असं विचारलं जातं, त्यावेळी तो आपल्याला माहिती पाहिजे. म्हणून सांगते, 3ला काय म्हणतात, पाया. तर 4 हा काय आहे, घातांक आहे. आता ह्या दोघांचं गुणाकार रूप सुद्धा लिहायला सांगतात. ही जी संख्या दिलेली आहे याचं गुणाकार रूप लिहा. तर गुणाकार रूप लिहिताना ते गुणाकारामध्ये म्हणजे 3चा घातांक 4 आहे ना, म्हणजे त्याचा अर्थ जो पाया जो आहे तो पाया किती वेळा लिहायचा आहे, 4 वेळा. हा जो पाया आहे तो 4 वेळा, जेवढ्या डोक्यावर संख्या लिहिलेली आहे, घात लिहिलेली आहे, तेवढ्या वेळा ती संख्या लिहून दाखवायची, असा त्याचा अर्थ होतो. आणि ह्याची किंमत काढायला सांगितली, 3चा घातांक 4 ह्याची किंमत काढा. तर किंमत काय काढणार तुम्ही, ह्या गुणाकाराचं उत्तर लिहायचं. 3 त्रिक 9, 9 त्रिक 27 आणि 27 त्रिक 81. आलं का लक्षात? परत समजवते, 3चा घातांक 4 हे वाचन झालं, पाया 3 आहे, घातांक 4 आहे, त्याचं गुणाकार रूप 3 ही संख्या 4 वेळा लिहिलेली आहे आणि किंमत आली आहे 81. पुढची संख्या पाहूया. 16चा घातांक 3 आहे.
किंवा 16चा घन, जसं मी आता तुम्हाला शिकवलं 16चा घनही म्हणू शकतो, पण इथे पाया आहे 16, घातांक आहे 3. 16 ही संख्या आपण किती वेळा लिहिणार आहोत? 3 वेळा लिहिणार आहोत. आता त्याची किंमत काढायची आहे, म्हणजे 16 गुणिले 16 गुणिले 16. 16चा वर्ग किती येतो? 16ला 16ने 3 वेळा गुणायचं आहे आणि जे काही येईल ते उत्तर लिहायचं आहे. मी इथे गुणाकार करून दाखवते तुम्हाला. 16चा 16 96 हातचे आले 9, 16 96 आणि 9 किती झाले? 25. म्हणजे हा 16चा वर्ग झाला 256. त्याला परत 16ने गुणायचं. 16 96चे 6 हातचे आले 9, 16 पंचे 80 आणि 89 हातचे आले 8 आणि 16 दुने 32 आणि 8 झाले 40. उत्तर आलं 40,000 4096. हे झालं त्याचं उत्तर. पुढचं पाहूया. ह्या प्रकारे आपल्याला उत्तर म्हणजे ती किंमत तिघांचा गुणाकार करून जी येईल ते उत्तर लिहायचं आहे. आता इथे त्यांनी पाया दिलाय, घातांक लिहिलाय, घातांकित संख्या दिलेली नाहीये, ती आपल्याला लिहायची आहे. पाया खाली लिहिला जातो, घात डोक्यावर लिहिला जातो. आता ही मी घातांकित संख्या लिहिली 8चा ऋण 8चा वर्ग, ऋण 8चा वर्ग. आता ही गुणाकाराच्या रूपात आपण कशी लिहिणार? दोन चिन्ह एकत्र येतात म्हणून काय करायचे, कंस टाकायचा, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आटी आटी 64. गुणाकारामध्ये ऋण ऋण म्हणजे समान आली आहेत ना, दोनदा समसंख्या असेल ऋण ऋण तर धन होते. विषम म्हणजे 3 वेळा असते, 8 गुणिले 8 गुणिले 8 असं ऋणमध्ये 3 वेळा असते तर इथे ऋणचिन्ह आलं असतं. 2 वेळा आहे म्हणून 4 वेळा असतं तरी धन आलं असतं. म्हणजे विषममध्ये आलं ऋणचिन्ह तर ऋणच उत्तर येते, सममध्ये आलं तर उत्तर काय येते, धनमध्ये येते. ओके, आता त्यांनी गुणाकार रूप दिली आहे, किंमत लिहिली आहे, आपल्याला पहिली घातांकित संख्या लिहायची आहे. हा जो आहे अपूर्णांक आहे 3/7, तसाच लिहायचा, लिहिताना चुकायचं नाही, नाही तर 3 डोक्यावर लिहून 7 पाया करायला नाही. अपूर्णांक आहे हा. 3/7 किती वेळा लिहिलाय? 4 वेळा. कंस न विसरता टाकायचा, कारण जर तुम्ही 3/7चा चौथा घात लिहिला तर तो फक्त 3चा घातांक होतो, त्यामुळे कंस टाकणे आवश्यक आहे. <coughs> कंस टाकायलाच पाहिजे, कारण कंसाचा अर्थ ह्या दोघांचा घातांक 4 होतो आणि म्हणून 3/7 कंसाचा घातांक 4 लिहिलं. आता आपल्याला पाया लिहिणार आपण 3/7 घातांक आला 4, पुढचे 2 त्यांनी भरलेलेच आहेत. ओके, म्हणजे 3/7 ही संख्या 4 वेळा लिहिली. आता गुणाकार करताना काय केला, अंशांचा गुणाकार आणि छेदांचा गुणाकार. गुणाकार करताना <coughs> ज्यावेळी दोन संख्यांमध्ये गुणाकाराचं चिन्ह असते त्यावेळी त्यांचा गुणाकार करताना अंशांचा गुणाकार आणि छेदांचा गुणाकार असा होतो. म्हणून 3 त्रिक 9, 9 त्रिक 27 आणि 27 त्रिक 81. साताचं पण तसं, साती साती 49 <coughs> आणि साती साती 49, 49 गुणिले 49 किती आले, 2401. पुढे जाऊया. आता इथे त्याने दिलेलं आहे बघा काय, पाया आहे ए, घातांक आहे ऋण 2. हे गणित नीट समजून घ्या हा. ए आहे आणि आता घातांक 2 आहे. मगाशी पायाचं चिन्ह ऋण होतं, आता घातांकाचं चिन्ह काय आहे, ऋण आहे. ज्यावेळी घातांकाचं चिन्ह ऋण असते त्यावेळी ते ऋण ठेवायचं नाही, ते धन करायचं. तर ते कसं धन करायचं ते तुम्हाला मी समजवते सोप्या पद्धतीत आणि पटकन सांगायचं. ज्यावेळी पायाचा घातांक 2 असतो त्यावेळी पाया आता कोणत्याही पूर्ण संख्येला छेद 1 हा असतोच असतो, तो लिहून दाखवला जात नाही. मग आपण काय करायची, ह्याची गुणाकार व्यस्त घ्यायची. मग गुणाकार व्यस्त म्हणजे काय, उलट संख्या, 1 आला वरती आणि एचा घातांक 2 गेला खाली. ज्यावेळी अंशाची जागा छेद घेतो त्यावेळी चिन्हाची अदलाबदल होते. अदलाबदल होते म्हणजे काय होतं, ऋणचिन्ह आहे ते धन होते. आलं लक्षात? म्हणजे हे उत्तर आलं त्याचं. काय आलं म्हणजे कधी पण घातांक ऋण ठेवायचा नाही, मग त्याचं धन करायचा. मग धन करण्यासाठी त्याला काय करायचं, छेदस्थानी टाकायचं आणि डोक्यावर काय लिहायचा, 1 अंश लिहायचा. आता हे कसं आलं तेही तुम्हाला मी दाखवू शकते. तर हे कसं आलं म्हणजे एचा घातांक जर ऋण 2 आहे तर तुम्ही काय सांगितलं, घातांक कधी ऋण 2 ठेवायचा नाही, त्याला छेदस्थानी घ्यायचं. आणि म्हणून त्यासाठी आपल्याला काय करायला लागतं, हे गणित सोडवून दाखवते मी तुम्हाला. एचा घातांक समजा 2 आहे ऋण, तर त्याला काय करायचं, छेदस्थानी, त्याला मी सांगितलं ना तुम्हाला 1 त्याचं हे आहे, त्याला समजा दोनाने काय केलं आपण, सॉरी एकाने काय केलं आपण, गुणलेलं आहे. मग एकाचा छेद जो आहे तो एकच आहे, म्हणजे त्याला आपण काय केलेलं आहे इथे ऋण 2ने गुणलं नाही ते. मग काय झालं, ह्यांचा गुणाकार जो आहे तो गुणाकार काय झालेला आहे, छेदस्थानचं अंशस्थानी गेल्यामुळे काय झालं, मी सांगितल्याप्रमाणे चिन्ह बदलते. आणि आपल्याला इथे काही चिन्ह बदलून वगैरे दाखवायचं नाही, मी फक्त तुम्हाला जस्ट सांगितलं चिन्ह बदलते. इथे तुम्हाला फक्त काय लिहायचं, त्याचं गुणाकार रूप लिहायचं आहे. मग गुणाकार रूप लिहिताना आपल्याला काय येणार, त्याची किंमत काय लिहिणार तुम्ही इथे, हीच लिहा. त्याची एक ऋण 2 घातांक आहे, म्हणजे तुम्ही लिहिताना हे असं लिहिणार, ए गुणिले त्याचं घातांकित रूप जे आहे ते घातांकित रूप लिहिताना आणि त्याची किंमत लिहायची आहे. म्हणजे किंमत लिहायची म्हणजे काय करायचं आहे, तर आपल्याला त्याची किंमत काढायची म्हणजे इथे काय दिलेली आहे? संख्या दिलेली नाही, त्यामुळे त्याची तशी किंमत येणार नाही आहे. इथे अक्षर दिलेलं नाही म्हणून त्याची किंमत मी जसं सांगितलं घातांक शून्य, घातांक कधी ऋणमध्ये ठेवत नाही, त्यामुळे अंशस्थानी ए लिहायचा, एक लिहायचा आणि छेदस्थानी ए चा घातांक 2, हीच त्याची किंमत, बाकी त्याचं काही नाही. आता दोनदा आहे म्हणजे ए गुणिले ए हवं तर इथे गुणाकार रूपामध्ये आपण लिहू शकतो असं, गुणिले एक ए, इथे एकाचा गुणाकार काय झाला एक एक ए एक आणि ए चा घातांक 2. आपण ऋणाचे धन केले ना पुढे. आता हे शेवटचं ए चा घातांक 0 आहे. आता ए च्या इथे जागी कोणतीही संख्या समजा मी घातली, काहीही घातलं, पाया आपल्याला लिहायचं आहे ए, घातांक लिहायचं आहे 0, गुणाकाराच्या रूपामध्ये तुम्ही काय लिहिणार? काहीच नाही लिहिता येणार गुणाकाराच्या रूपात. कोणत्याही, काय सांगते तुम्हाला मी, कोणत्याही संख्येचा अक्षराचा घातांक जेव्हा 0 असतो तेव्हा त्याची किंमत 1 असते. ए चा घातांक 0, त्याची पूर्ण पूर्ण ह्याची किंमत किती झाली? 1 झाली. जसं 4चा घातांक 0 असेल तरी त्याची किंमत किती येणार? एकच येणार, त्याच्यामध्ये बदल होत नाही, किंमत एकच आली. आलं लक्षात? त्याचं गुणाकार रूप आपण काहीही लिहू शकत नाही. ए चा घातांक 0 हेच त्याचं गुणाकार रूप. आलं का लक्षात? आणि कोणतीही संख्या कितीही मोठी द्या, 100 जरी दिली, 100चा घातांक 0 दिला तरी पूर्ण संख्येची किंमत काय झाली तिथे? 1 झाली. आलं लक्षात तुमच्या? तर ही जी सारणी आहे ती नीट व्यवस्थित लक्षात ठेवा. ही गणितं तुम्हाला परीक्षेला अशी विचारली जातात. ह्याच्यावर आधारित कोणताही प्रश्न विचारला जातो. पाया कोणता आहे, घातांक कोणता आहे, गुणाकार रूप लिहा किंवा किंमत लिहा, ही विचारलं जातं, ह्याची किंमत किती आहे. तर हे अशा प्रकारे सारणी सोडवायची. आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.